सातारा जिल्हा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान संचालक, माजी चेअरमन आदरणीय लक्ष्मणराव तात्या पाटील यांचं आज निधन झालं. तात्यांचं एक या जिल्ह्याला एक आधार होता. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून पवारसाहेबांचे विचार हे या जिल्ह्यात रुजवण्याचं काम मान्य तात्यांनी केलं, हे आम्ही सर्वांनी आणि जिल्ह्यातल्या सर्व लोकांनी बघितलेलं आहे. खासदार म्हणून त्यांनी केलेलं काम असेल, त्याच्यानंतर जिल्हा बँकेचे चेअरमन म्हणून त्यांनी इथं केलेलं काम असेल, अगदी आम्ही सर्वजण त्यांच्यापेक्षा वयानं लहान होतो, पण संचालक म्हणून आम्हाला बरोबरीनं अगदी एक मित्रासारखी वागणूक देऊन नवीन जरी संचालक त्यावेळेला या जिल्हा बँकेवर निवडून आलो होतो तरी मला तर त्यांनी फार ताकद दिली. मला अगदी एक म्हणजे आठवणीतला किंवा एक कायमस्वरूपी जो प्रसंग माझ्या स्मरणात राहील तो म्हणजे मला अजिंक्यतारा कारखान्याला तात्यांनी मदत करताना घेतलेली जी भूमिका होती ती कधीही मी विसरू शकणार नाही. काही जिल्ह्यातल्या आणि जिल्हा बँकेमध्ये त्यावेळेला ज्यांच्या ताब्यामध्ये ही बँक होती अशा नेत्यांनी कारखान्याला कर्ज पुरवठा देताना थोडंफार नकारात्मक भूमिका घेतली होती आणि अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेला परखडपणे तात्यांनी आपलं मत मांडलं होतं आणि जे योग्य आहे ते योग्य पद्धतीनं त्यांना दिलं पाहिजे अजिंक्यतारा कारखान्याला, ही भूमिका त्यांनी मीटिंगमध्ये माझ्यासमोर रामराजे साहेब पण आहेत आणि त्यांनी दोघांनी पण ती त्यावेळेला घेतली होती, ही मी कधीही विसरू शकणार नाही. आणि म्हणूनच आज भाऊसाहेब महाराजांचं त्यांचं असणारे संबंध बँकेमध्ये वगैरे हे संपूर्ण तालुक्याला ज्ञात आहेत, सातारा तालुक्याला, जिल्ह्याला ज्ञात आहे. आज तात्यांच्या जाण्यानं एक फार मोठी पोकळी निर्माण झाली आहे. एक म्हणजे विचार आपल्या कैलासवासी किसनवीरांचे, चव्हाण साहेबांचे विचारानं कार्य काम करणारं एक नेतृत्व जिल्ह्यातनं हरपलं आहे. मी माझ्या कुटुंबियांच्या वतीनं, माझ्या अजिंक्य उद्योग समूहाच्या वतीनं आणि सातारा जावळी मतदारसंघाच्या वतीनं तात्यांना मनापासून आदरांजली वाहतो. ही पोकळी कधीही भरून निघणार नाही, ही नक्कीच खंत आम्हा सर्वांना कायम राहील.